नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आता थंडी आहे आणि थंडीमध्ये प्रत्येक घरोघरी बनवला जाणारा गोड पदार्थ म्हणजे gajracha halwa. तर म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी परफेक्ट दाणेदार रसरशीत असा gajracha halwa कसा बनवायचा याची परफेक्ट रेसिपी. तर इथे आपण दूध वापरून हा हलवा बनवणार आहोत, खव्याचा बिलकुल वापर नाही करणार, तरीही अगदी चविष्ट आणि अप्रतिम लागतो. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर gajracha halwa बनवण्यासाठी इथे मी गाजर छान अशी किसून घेतलेत. तर घेताना मी दीड किलो गाजर घेतलेलं, कारण की जेव्हा आपण त्याचा मुळाचा देठाकडचा भाग काढतो किंवा गाजर आपण वरून जेव्हा किसून घेतो तेव्हा त्याचं काय होतं, वजनी प्रमाण कमी होतं. म्हणून मी सुरुवातीलाच दीड किलो गाजर घेतली आणि जेव्हा हे आपण बाकीचा भाग काढून टाकतो तेव्हा ते वजनाने एक किलो या प्रमाणात होतात. तर इथे तुम्ही बघू शकताय काय मस्त अगदी लाल चुटूक हा गाजराचा किस दिसतोय. तर gajracha halwa बनवण्यासाठी या पद्धतीचीच लाल गाजरे वापरा, त्यामुळे त्याची चव खूप छान लागते. तर आता एका कढईमध्ये आपण दोन मोठे चमचे साजूक तूप घालायचंय. गॅस अगदी मंद ठेवायचा आणि आता तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण जे किसून घेतलेली गाजरं होती ते घालूया. तर आता अगदी मंद गॅसवरती आपण गाजर चांगलं परतून घेणार आहोत. तर यामध्ये खूप सारं पाण्याचं मॉइश्चर असतं, ते आपल्याला जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत हे चांगलं आपण परतून घेऊया. तर गाजर हे एक खूपच पौष्टिक असं मानलं जातं, त्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असं असतं, त्यामुळे गाजर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच खाल्लं पाहिजे. तर इथे एक तीन ते चार मिनटं लागलेत मला यामधलं पूर्ण पाणी आटवण्यासाठी. तर तुम्ही बघू शकताय सुरुवातीचा रंग आणि आत्ताचा रंग. तर gajracha halwa बनवताना खूप सारे रंगात बदल दिसतात. तुम्ही सुरुवातीचा रंग बघू शकता की लालसर होता आणि आपण थोडंसं परतल्यावर हे अगदी केसरी रंग दिसतोय. तर हे मी चांगलं पाणी आटेपर्यंत चांगलं परतून घेतले. आता यामध्ये आपण घालूया दीड वाटी दूध. तर इथे मी दूध उकळून घेतलेलं आधीच आणि हे आपल्याला शाईसकट घालायचं आहे. तर इथे मी दीड वाटी इतकं दूध घालते, म्हणजे पाव किलो इतकं हे दूध आहे. तर इथे आपण खवा बिलकुल नाही वापरणार आहोत. जर तुम्हाला दूध किंवा खवा काहीही वापरायचं नसेल तर तुम्ही इथे मिल्क पावडरही घालू शकता. तर आता एकदा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणि आता यावरती आपण झाकण न ठेवता हे दूध आटेपर्यंत अगदी मंद गॅसवरती हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी पाच ते सात मिनटं चांगलं शिजवून घेतले. तुम्ही बघू शकताय बऱ्यापैकी दूध पूर्णपणे आटलं गेले. जास्त पूर्ण नाही आटवायचं, नाहीतर ते सुकं सुकं होतं. तर आता यामध्ये आपण घालूया एक वाटी साखर. तर वजनीप्रमाण पाव किलो इतकी ही साखर आहे. त्याचबरोबर यामध्ये घालायचं आहे एक चमचा वेलची पूड आणि आवडीप्रमाणे काजू बदामाचे तुकडे घालूया. तर हा जो हलवा आहे तो बिना खव्याचाही अगदी चविष्ट असा बनतो. तुम्ही या पद्धतीने हा हलवा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर एकदा मी साखर व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकताय साखरेमुळे याला पाणी सुटलं गेले आणि हे पुन्हा एकदा पातळसर झाले. तर आता हे देखील आपण एक तीन ते चार मिनटं चांगलं पाणी आटेपर्यंत शिजवून घेऊया. तर आता तुम्ही रंग बघा, याचा केसरी आहे आणि जसजसं पाणी आटेल तसतसं याचा रंग पुन्हा बदलत जाणार आहे. तर हलवा बनवताना ही एक अगदी जादू आहे. तर हे बघा, अगदी मंद गॅसवरतीच आपल्याला हे पाणी आटवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये मी हलवत राहते जेणेकरून खाली तळाला लागणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकताय साखरेचं जे पाणी होतं ते पूर्णपणे आटलं गेलंय आणि तुम्ही याचा रंग देखील बघू शकताय, अगदी लालसर आला आहे, जसा सुरुवातीला रंग होता तसाच. तर आपला gajarcha halwa अगदी रवाळ होण्यासाठी इथे मी तुम्हाला एक टीप सांगते. तर एका पॅनमध्ये आपण इथे चार चमचे तूप चांगलं कडकडीत गरम करायचं आणि यावरती घालायचं. त्यामुळे हा जो हलवा आहे तो अगदी दाणेदार बनतो आणि टेक्स्चरही खूप छान येतं, अगदी खव्यासारखी याची चव लागते. तर gajarcha halwa बनवताना ही पद्धत तुम्ही नक्की वापरून बघा. तर इथे आपला हा गरमागरम चविष्ट असा gajarcha halwa तयार आहे. तर याचं टेक्स्चर मी थोडंसं हलकंसं पातळ ठेवते, कारण की मला असा सुका सुका gajarcha halwa नाही आवडत. त्याचं जे रसरशीत जपणा असतो तो मला खूप आवडतो. तुम्हाला जर सुका आवडत असेल अगदी दाणेदार तर तुम्ही आणखीन थोडंसं हे आटवून घेऊ शकता. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि या थंडीमध्ये अशा पद्धतीने तुम्ही देखील gajarcha halwa ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.